अटक झालेली असं समजा, तसा रिपोर्ट सरकारला जा-, गेलाय आणि पुढेही अदितीताई तटकरेला कळलं पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्रातून जे मुंबईचे जेल भरायला एवढे असंख्य महिला इथे आलेले आणि त्यांचा प्रश्न सोडवल्याशिवाय पुढे त्यांना कुठलाही रस्ता राहणार नाही. आता आपण सर्वांना जाहीर केलेलं आहे की जर आता जे त्यांनी मान्य केलेलं आहे ते जर आचारसंहिताच्या आधी होणार नाही तर तुम्हाला सांगायची गरज नाही की पुढच्या इलेक्शन मध्ये त्यांच्या काय करायच्या, बरोबर माहित आहे ना सर्वांना? जर जे शब्द दिले तर परत त्याचं पालन केलं नाही तर पुढच्या इलेक्शन मध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची. पण ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही मानधन वाढ देणार, आमची पहिली मंत्रिमंडळ बैठक मध्ये हे मान्य होणार आणि आम्ही जी आर काढणार, म्हणजे त्यांना अंगणवाडी सेविका मदतनीसची काय ताकद आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांना कळली आहे आणि म्हणून त्यांनी हे जाहीर केलेलं आहे. हे काय सहजासहजी असंच नाही झालेलं आहे. तुम्ही जे काम केलेलं आहे लाडकी बहीण योजनाच्या, त्याच्यावरून त्यांना कळलंय की हे महिलाच आपलं काम करू शकतात आणि म्हणून त्यांना मानधन वाढ द्यायला पाहिजेच. ते आपली एक ताकद दिसली आहे. आणि आता जेव्हापर्यंत मुख्यमंत्री इथे येत नाही, आपले जे शिष्टमंडळ आहे ते तिथे गेलेले आहे, पोलीसला सांगायच्या की मुख्यमंत्र्यांनी इथे आला पाहिजे, त्यांनी जाहीर करायला पाहिजे. तेव्हापर्यंत सर्वांना विनंती आहे की तुम्ही मैदान सोडायच्या नाही. जेव्हापर्यंत जेलमधून आपले नेते येत नाही, आपले कार्यकर्ते येत नाही, मुख्यमंत्री येत नाही, तेव्हापर्यंत सर्वांनी इथे बसून राहायच्या. एवढंच मी तुम्हाला सर्वांना आवाहन करून माझे दोन शब्द संपवते. अरे आवाज दो, अरे आवाज दो, मुख्यमंत्री हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय, अदिती तटकरे हाय हाय, अजित दादा हाय हाय, नरेंद्र देवेंद्र हाय हाय. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, फूल नहीं चिंगारी है, फूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है, हम भारत की नारी है. ये तो एक अंगड़ाई है, अरे ये तो एक अंगड़ाई है, हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या, सेविका मदतनीस एकताच्या, सेविका मदतनीस एकताच्या आम्हाला शासकीय दर्जा मिळायला पाहिजे. शासकीय कर्मचारीचा दर्जा मिळालाच पाहिजे. तोपर्यंत किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? तुमचा आवाज आता कमी झालेला आहे. काय भूक लागली आहे? अरे हम अरे हमसे जो टकराएगा,
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा, अरे फूल नहीं चिंगारी है. एकच नारा, एकच नारा, जी आर काढा, जी आर काढा. अरे आवाज दो, अरे आवाज दो. आता आपल्या समोर तुम्हाला माहित आहे की आपण जेव्हा मोबाईलवर काम करतो.